मंडळी, आज आपण आलो आहोत ते तळेबाजारला. देवगड तालुक्यातील तळेबाजार हे अगदी मोक्याच्या ठिकाणी असणारी एक बाजारपेठ. छोटीशी असली तर या बाजारपेठेला कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. देवगड नांदगाव हायवे लगत असल्या कारणामुळे खूप गावं या बाजारपेठेवर अवलंबून आहेत, जसं की टेंबवली, तळवडे, वानिवडे, तामाणे, चांदोशी, किंजवडे अशी बरेच गावं आहेत ते या बाजारपेठेवर अवलंबून आहेत.
आणि याच बाजारपेठेत आहे ते समर्थ हार्डवेअर आणि कृषी अवजारे. आज आपण याच हार्डवेअरला भेट देण्यासाठी आलो आहोत.
याच शॉपचे ओनर रुपेश पारकरांची ही यशोगाथा. परप्रांतीयांची वरचढ असणाऱ्या धंद्यात एका मराठी माणसाची ही यशोगाथा. गुजराती, मारवाडी समाजाचं नेहमीच वर्चस्व असणाऱ्या धंद्यात एका मराठी तरुणाने घट्ट पाय रोवून एक साम्राज्य उभं केले आहे. याच तरुणाची ही यशोगाथा आपण पाहूया पुढील प्रमाणे.
मी योगेंद्र राणे आणि आपल्या explore Konkan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, त्या दिवशी तुम्ही बघितला असाल आपला व्हिडिओ त्या हॉटेलवरती होतो, हॉटेल चाकरमानी. तसंच आता आपण पारकर दादाच्या हार्डवेअरमध्ये येला. तुम्ही इंट्रो बघून तुमका समजलं आहात आता आपण कुठे येला होते. तर तळेबाजारमध्येच, तळेबाजारची बाजारपेठ आपल्या नांदगाव हायवेमध्ये लागतच आपली ही तळेबाजार बाजारपेठा. तळेबाजार बाजारपेठचा वैशिष्ट्य सांगायचा म्हटलं तर तुमका थोडक्यात सांगूचा म्हटलं तर तळेबाजार जी बाजारपेठ आहे ना ती एकदम मधोमध आहे. बरेचसे गाव आहेत ना तळेबाजार बाजारपेठेक कनेक्ट आहेत. तर थोडक्यात तुमका स्टोरी समर्थ हार्डवेअरचे ओनर आहेत पारकर दादा, रुपेश पारकर, सध्या ते इकडे असतात. तर त्यांचा मेन प्रोफेशन आहे आंबा सीझन आहे. आंबा म्हणजे आंब्याचे मोठे व्यव बागायतदार आहेत किंवा व्यापारी आहेत. पण त्यांनी असा एक वेगळा करण्याच्या ह्याच्यात त्यांनी एक हार्डवेअरमध्ये सेक्शनमध्ये गेले आहेत. तसं ह्याच सेक्शनमध्ये ना, हार्डवेअर सेक्शनमध्ये आपल्या मराठी माणसाचा एवढा वर्चस्व नाही. बरेचसे या सेक्शनमध्ये तुमका परप्रांतीय दिसतील, गुजराती, मारवाडी समाज या हार्डवेअर बिझनेसमध्ये अग्रेसर दिसतील. पण या क्षेत्रात मराठी माणसाचं जर बघलात ना तुम्ही तर कुठे तुमका खूप कमी प्रमाणात एक दोन टक्क्यातच एका एरियात मराठी माणसाची हार्डवेअर्स किंवा अशा टाईपची दुकानं तुमका भेटली. कारण बरेचसे ते ते गुजराती समाज किंवा मारवाडी समाज आहे ना तोच या सेक्शनमध्ये अग्रेसर आहे. अशा स्थितीत असताना एका मराठी माणसान ह्या परप्रांतीयांका टप देत ह्या आता दोन अडीच वर्ष होत येते या हार्डवेअरला खूप उत्तमरित्या चालला. आणि सामानाची रेंज बघशाना तुम्ही अशा प्रकारे पूर्ण सामान त्यांनी भरल्याने सगळ्या सेक्शनचा सामान आहे. आता गणेश चतुर्थी येतात त्याचाही लायटिंगचा सामान तुमका इकडे भेटतात. तर नंतर मी तुमका दाखवीन कशा प्रकारे त्यांनी सामानाचा सेटअप केला किंवा काही प्रकारचा जर सामान आहे ना तुमका मी चॅलेंज देऊन सांगते पुऱ्या देवगड पट्ट्यात ते सामानाचा प्रकार तुमका कुठे भेटणार नाही. किंवा ती जे मशिनरी आहेत किंवा काही इंजन आहेत, ब आगीचे बंब आहेत, मी स्वतः पर्सनली बघितलं ते तुमका कुठे देवगड पट्ट्यात आणि कोणाकडे कुठच्याही हार्डवेअरवर भेटणार नाही. अगदी गुजराती समाजाच्या लोकांची पण हार्डवेअर्स आहेत ह्या पट्ट्यात, पण त्यांच्याकडे पण या सामान भेटणार तेवढा एका मराठी माणसानं लोड केलेला आहे दुकानात. आता आपण बघूया पुढे त्यांचं आपण एक घेऊया छोटंसं इंटरव्ह्यू आणि त्यां त्यांच्या ओव्हरऑल दुकानात किती सामान आहे आणि काय काय आपल्या वस्तू भेटतील ते आपण बघूया. पारकर हार्डवेअरच्या आवारात आहोत. हे पारकर हार्डवेअरचा लोगो आहे, समर्थ हार्डवेअर म्हणून त्यांचा जे हार्डवेअर आहे ना त्याचं नाव आहे. आणि इकडे पूर्ण हार्डवेअरचा परिसर आहे. परिसर बघू शकता मंडळी, प्रशस्त आहे, गाडी पार्किंगची सोय आहे. आणि बाकी जे अवजड सामान आहे त्यांचे ट्रॉली आहे तिकडे, पाईप वगैरे, एल अँगल्स, किंवा या बाजूक तुम्ही बघू शकाल पत्रे आहेत, सिमेंट पत्रे, बारी, जेवढा कंस्ट्रक्शनचा जेवढा सामान आहे ना लगभग पूर्ण सामान या समर्थ हार्डवेअरमध्ये भेटता. म्हणजे आता आपण समर्थ हार्डवेअरच्या आतमध्ये येलो आणि समर्थ हार्डवेअरचे ओनर रुपेश दादा आता आपल्याबरोबर आहेत. आता रुपेश दादा आपण काय विचारूया कशा प्रकारे हार्डवेअर त्यांनी सुरू केल्याने किंवा कशा प्रकारे त्यांचा चालला. हे आपले रुपेश दादा आहेत. तर रुपेश दादा माका सांगा, आता किती वर्ष झाली आपल्या हार्डवेअरला? तरी दोन अडीच वर्ष झाले ना?
अडीच वर्ष झाले.
तर दोन अडीच वर्षात तुम्ही बरंच काय ना काय वाढवत, कारण आता मग भरपूर बदल, कारण हे लादी वगैरे आता हे सेक्शन तुम्ही आता सुरू केलास माझ्या मते. तर काय सांगा, अडीच वर्षात तुमची कशी या म्हणजे प्रोग्रेस हवा असा बिझनेसबद्दल बऱ्यापैकी म्हणजे प्रोग्रेस चालू आहे ना?
चांगली आहे. अडीच वर्षामध्ये बरंचसं गिऱ्हाईक आपल्याकडे वाढलेलं आहे.
हं, हं, हं. बरंचसं बरं, कारण
हां, आणि बाहेर बाहेरची गिऱ्हाईकं आपल्याकडे येतात. नाही म्हटलं तरी नांदगावपासून ती विजयदुर्गापर्यंत ते हो.
हं, हं, हं. तेच तळेबाजारचं सेक्शनच असा की आपलं तळेबाजार बाजारपेठ जशी मध्यवर्ती आहे, तितके बरेच गाव जोडलेले आहेत, त्यामुळे हे हार्डवेअर खूप मोक्याच्या ठिकाणी आहे.
हो, बरोबर.
आणि अशा क्षेत्रात तुम्ही घेता की ह्या क्षेत्रात ऑलरेडी गुजराती मारवाडी लोकांचा वर्चस्व आपल्या देवगड पट्ट्यात, एका मराठी माणसाचा हार्डवेअर म्हणजे खूप वेगळी गोष्ट आहे. कारण तुमचा क्षेत्र ह्या आंब्याचा आणि आंब्याचं क्षेत्र सोडून तुम्ही एका वेगळ्या क्षेत्रात तुम्ही घेतलात तर एक वेगळे तुम्ही म्हणजे धडाडीन काम केलात, त्याबद्दल तुमका म्हणजे माका तर भारीच वाटता. कारण ह्या क्षेत्रात आपला मराठी माणूस नाहीच वरती, कारण बरेचसे आपले जामसंडा असं दे, तळेबाजार असं दे, देवगड असं दे, हे बरेचसे मारवाडी आणि गुजराती लोकांची छोटी मोठी असतात का हार्डवेअर ती तीच लोकं चालवतात.
नाही, मराठी माणूस उतरायला बघत नाही कारण. बरोबर.
तर ह्या क्षेत्रात तुमचा मतलब खूपच चांगलं काम. आता आपण आता आपल्या हार्डवेअरमध्ये कशा प्रकारे सामुग्री आणि कशा प्रकारे नवीन नवीन काय आता आयटम तुम्ही डेकोरेशनचे किंवा ते स्पीकर्स गणपतीसाठी स्पेशल आणलात ते बघूया आपण आता पुढे. हे सांगा, हे खायना आता हे म हे तुम्ही काही वेगळ्या प्रकारचे स्टाईल आणलास, साक्षात बाळूमामांचा फोटो म्हणजे अक्षरशः काच असल्यासारखंच असा ना फोटो.
हो, काच असल्यासारखं इकडे इकडे एरियात तुम्हाला हे बघायलाच भेटणार नाही.
ही क्वालिटी नाही भेटणार बघायला, कारण बघितल्यावरच वाटतं असं म्हणजे असं फोटोच प्रिंट केल्यासारखं वाटतं, पण नाही, ही स्टाईल आहे मंडळी.
ही क्वालिटी बघायलाच भेटणार नाही तुम्हाला.
बघू शकशाल एक सिरेमिकची स्टाईल आहे, पूर्ण स्टाईलमध्ये ते हे फोटो तुमका भेटतील. आणि हे तुमका हवे असेल तर पारकर हार्डवेअर हे एकच नाव आहे. आणि काही सामुग्री आहेत की जसं की हे सिंक असं देत यशस टाईपची सिंक स्टाईलमध्ये तुमका आणि खंय तुमका मी तर गॅरंटी देता, मी तुमका देवगड पट्ट्यातही तुमका कुठे बघूक नाही भेटणार. ती आपल्या रुपेश दादान तुमका आपल्या तळेबाजारात अवेलेबल करून दिल्यानी हा. तर अशा प्रकारे त्यांनी सेक्शन ठेवल्यानी हा.
तर तुमचा एक गेला मोटिव्ह होतं की पार्कर हार्डवेअर शोरूम असं तुम्ही मोटिव्ह सांगले, म्हणजे नुसतं हार्डवेअर नाही तर हार्डवेअर शोरूम टाईप त्यांनी तुम्ही
म्हणजे हार्डवेअर शोरूम असल्यामुळे सगळ्यांना बघायला भेटतं सगळं.
हां फिरून जसा
हां, फिरून बघू शकतात काय आपलं काय आहे, क्वालिटी काय आहे मालाची, किंवा माल बघू शकतात. त्यामुळे चॉईस करायला बरं पडतं गिरायकाला. हो.
हार्डवेअर शोरूम मंडळी, त्यांचं हार्डवेअर शोरूम ही त्यांची संकल्पना. आणि तसंच काहीसा गेटअप त्यांनी मागे केलेला बघू शकशाल. हे सगळे हे नळ असून देत किंवा हे असे तुम्ही फिरून एक इकडे तुम्ही त्याची क्वालिटी चेक करू शकता किंवा स्वतः तुम्ही बघू शकता. बाकीचे हार्डवेअर असतील नॉर्मली डेस्क असतात, त्याच्या मागे त्यांचं सामान असतं, पण ही पार्कर किंवा समर्थ हार्डवेअरची ही खासियत आहे की तुम्ही आतमध्ये येऊन तुम्ही सामान चेक करू शकतात. ही हार्डवेअर शोरूम ही संकल्पनाच खूप वेगळी आहे आणि ह्या क्षेत्रात ही संकल्पना आहे आणि गावच्या ठिकाणी त्यांनी आणल्याने आणि आपल्या गावच्या लोकांका असून देत किंवा मुंबईवरून येणारे चाकरमनी असून देत, हे एक वेगळी संकल्पना त्यांना बघू गावात.
असे पण काही वस्तू आहेत की जे लोकांना इथे बघायला भेटत नाही किंवा त्याची क्वालिटीच माहिती नसते.
हां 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 म्हणजे गावच्या ठिकाणी का ती क्वालिटीच माहिती नाही किंवा ती की ही कमोडचा हांदे किंवा हे सिंक असं नाहीत पाटचे.
हां.
तर मी तर गावच्या
हां, त्याची क्वालिटीच माहिती नाही. ती शहराच्या भागामध्ये चालतात, पण ते आम्ही सगळी सामुग्री तशी आणलेली आहे क्वालिटीमध्ये.
शहराच्या बागी चालता. आता ही सामुग्री बघूसाठी तुमका डायरेक्ट आपल्या कोल्हापूरला जावचं लागा, तिकडनं दीडशे किलोमीटरचं अंतर आहे.
हो, कोल्हापूरला जावं लागतं. हो, ते सगळे आहे, सगळी क्वालिटी मिळणार आणि बेस्ट क्वालिटी सगळं सामान असतं आपलं.
देवगड देवगड पट्ट्यात भेटणारच नाही क्वालिटी.
असे जास्त.
नाही मी पण बघितलं आहे काही सामान आता आपल्या आजूबाजूच्या लोकल हार्डवेअरवरती बघायला पण भेटत नाही.
हो,
हे बघू झालं आपल्या डायरेक्ट कोल्हापुरात जावचं लागत. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गात अंतर खूप आहे, दीडशे किलोमीटर हा, करूळ घाटवर चढान जाऊ का. तर आपल्या गावच्या लोकांका आणि ती क्वालिटी आपल्याक भेटता, तीच खासियत आहे समर्थ हार्डवेअर. सांगतात काही पंपत, हे बोरवेलच्या पंपत तुमका हे पंपत लागू हाणूसाठी तुमका कोल्हापुरात जावचा लागत, तर दादानं आपल्या इकडेच अवेलेबल करून दिल्या ना. हे काय बोरवेल पंपत ना?
हे बोरवेल पंप आहेत आणि हे विहिरीसाठी आहेत.
विहिरीसाठी पण
हा, विहिरीसाठी पण आहेत आणि सर्व पंपांची मॉडेल माझ्याकडे उपलब्ध असतात. मला मागवावी लागत नाही, पूर्ण उपलब्ध ठेवतो मी.
उपलब्ध म्हणजे इन स्टॉकमध्ये आहे, म्हणजे कोण इला कस्टमर तर तुम्ही लगेच
हां, ते सगळं मिळणार आणि त्याच्यामध्ये रिजनेबलमध्ये आहेत सगळे पंप.
सगळ्या सेक्शन म्हणजे एक एच पी, दोन एच पी, चार एच पी.
हां,
आणि याचा वॉरंटीचा कसा तुम्ही इकडेच मॅनेज करता?
वॉरंटी वगैरे मॅनेज करतो मी.
म्हणजे तेच सामान तुम्ही अच्छा सर्व्हिस असणारच असणारच सामान तुम्ही इकडे ठेवतास.
सर्व्हिस पण आमची चांगली आहे त्याच्याबद्दल. सर्व्हिस पण चांगली देतो आम्ही. हां, सर्व सर्व्हिस आम्ही चांगली देतो.
म्हणजे बघू शकशाल अशा प्रकारचे पंप आहेत. हे बोरवेलसाठी आहेत आणि हे विहिरीचे पंपात सर्व सामान ह्या इन स्टॉक हा. असं नाही की ऑर्डर दिलास की आठ दिवसांनी तुमका सामान भेटत. तुमका सामान या इन स्टॉकमध्ये बघू का, तुम्ही आता येईल असता आताच्या आता हे सामान घेऊन जाऊ शकतास. असं सामान आपल्या रुपेश दादाने ठेवलेला. मंडळी बघू शकशाल, ही सेक्शन तयार केलेली आहेत दादानं. प्रत्येक प्लंबिंग असून देत, हार्डवेअर सेक्शन असून देत किंवा छोटे मोठे नट असून देत, प्रत्येक सेक्शन अशी तयार केलेली आहेत. तर सेक्शनबद्दल काय सांगशील तू?
पूर्ण सेक्शन सगळे वेगवेगळे केले आहेत, म्हणजे कामगारांना पण बरोबर आणि गिरायकाला पण द्यायला वस्तू पटापट सर्व्हिस द्यायला मिळते.
हम्म, हम्म.
त्यामुळे प- सुताराचं सामान वेगळं आहे.
हम्म, हम्म.
परत अ, पूर्ण फिटिंगचं जे इलेक्ट्रिक आहे ते पूर्ण सेक्शन त्याचं सेक्शन वेगळं आहे. परत प्लंबिंगचं सेक्शन आमचं वेगळं आहे.
हम्म, हम्म.
परत नट बोल्ट म्हणा वगैरे, T V S nut bolt किंवा दुसरे रेग्युलर जे मोठे नट बोल्ट लागतात ते पण सर्व आपल्याकडे भेटतात.
हम्म, हम्म. आता आपलं हे कलर सेक्शन आहे. इकडे सगळे सगळ्या कंपनींचे प्रीमियम क्वालिटीचे कलर्स इकडे अवेलेबल आहेत. आणि ही काय एशियन पेंटची कलर मिक्स करूची मशीन आहे ना ही?
मिक्स करून मस्त मशीन मिक्सर पण
हम्म, हम्म, हम्म. ती आधुनिक मशीन पण इकडे आपल्याला भेटता. हवे ते शेड आपल्याला हवे तसे भेटू शकतात ना.
हवे ते पूर्ण सेट मिळू शकतात.
शेड बुक असा त्याच्यात ते शेड सिलेक्ट करायचे.
हां, पूर्ण एशियनचं सगळं आहे सगळं बा अवेलेबल.
हम्म. एशियनचं संपूर्ण सामान आपल्याकडे,
बाकीच्या पण कंपनीचे आपण कलर ठेवतो.
बाकी कंपन्यांच्या पण.
हां हां, म्हणजे गिरायकाला जसे परवडतील तसे घेऊन घेऊन जातात ते प्रत्येक कंपनी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. कलरचा पूर्ण सेक्शनच बनवलेला आहे दादा ना, बघू शकशाल तुम्ही. इकडे पण कलर असतात आणि पूर्ण सेक्शन आहे मंडळी. व आता ह्या से साईडला मित्रांनो त्यांनी एक कृषी सेक्शन पण चालू केले नाही आणि सगळे जे आपले ग्रास कटर मशनी असून देत किंवा ह्यो आग तापण्याचा बंब माझ्या मते ह्यो युनिकच दिसता म्हाका, कारण ह्यो बंब मी आतापर्यंत बघितले नाही. किंवा हे खोरी छोटे मसनी आपले स्प्रेअर पंप असत जे फवारणीसाठी लागतात आपल्या बागायतदार शेतकऱ्यांसाठी. अगदी छोटा मोठा बारीक सारीक सामान हा त्या देखील इकडे. कृषी सेक्शनबद्दल काय सांगाल, आता काय काय आपल्याकडे अवेलेबल आहे?
कृषीचं पूर्ण सामान आपल्याकडे भेटतं. इंजिन म्हणा कृषीसाठी, पॉवर स्प्रे किंवा ग्रास कटर लागतात पूर्ण जेवढे आंब्याच्या शेतीसाठी लागतात तेवढं सगळं सगळं मी ठेवतो.
पॉवर स्प्रे. आंब्या शेतीसाठी तुम्ही क्रेट्स काही क्रेट्स पण दिस हां, म्हणजे मशिनीची जे जे विकतात ना त्यांचा स्पेअर पार्ट सर्व्हिस पण आपल्या समर्थ हार्डवेअरमध्ये म्हणजे उपलब्ध करून दिली जातं.
आणि त्याचे स्पेअर पार्ट पण सर्व मिळतात आपल्याकडे. स्पेअर पार्ट पण मिळतात. परत आंब्याच्या सीझनला पण जे साहित्य लागतं, बॉक्स म्हणा, रद्दी म्हणा, सूम म्हणा, काही असेल तरी ते सगळं मिळतं एकाच ठिकाणी सर्व.
म्हणजे एकाच ठिकाणी सगळं.
म्हणजे गिरायक आलं तर पूर्ण सगळं सामान इथे एका जागेवरती त्याला मिळायला पाहिजे, ही आमची संकल्पना आहे.
बरोबर बरोबर. नाही, खूप चांगली संकल्पना, कारण एकाच कृषीचा सामान सहसा असा हार्डवेअरमध्ये बघूक भेटत नाही, तर आपण तुम्ही एका जागेवर अवेलेबल करून दिलास. हे पंप असून दे, स्प्रे पंप, कोयती, हे लहान सहान गोष्टी बाकी हार्डवेअरमध्ये बघता येत नाही, कारण हार्डवेअरमधलं की खिळे बाकी हे सामान अवजड सामान ठीक आहे, पण कृषी सामान असं ही संकल्पनाच वेगळी आहे. आता ते आपल्या एक बंब दिसतात, बंबांविषयी काय सांगाल तुम्ही? हे आग्न आग तापवण्यासाठी आहेत ना?
हां, आग तापवण्यासाठी एम एसमध्ये आहे आणि एस एसमध्ये आहे. म्हणजे हे स्टीलमध्ये येतात.
अच्छा अच्छा.
इथे आपल्याकडे भाग कसा आहे तो जास्त करून समुद्र किनाऱ्याचा असल्यामुळे जास्त गंधाचा जंग झाला, त्यामुळे हे जास्त चालतात आणि कमी रेटमध्ये, सगळ्यांच्यापेक्षा कमी रेटमध्ये आपल्याकडे भेटतात.
हां, जंग जड जाते, खारी हवा असतं आपल्या. नाही तेच मगाशी पण मी पिरलं आहे बघून.
आणि त्यांच्यासाठी डिस्काउंट पण चांगलं ठेवलं आहे आम्ही.
अच्छा अच्छा. नाही, तुमचे कॉन्टॅक्ट नंबर मी खालती देत आहे, कोणाक जर हवे असतात किंवा विचारून चौकशी करूचा आहात.
काही लोकांना अजून माहिती पण नाही आहे हे बंब असतात, हे लावायचे असतात, कोणाला माहिती नाही आहे.
नाही, हे तेच म्हटलं, हे अशा प्रकारचे बंब.
आता नाही म्हटलं ते वीस वर्ष आम्ही पण वापरतो आहे, खूप बचत होते.
नाही, आपण तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आपण खाली दिलेलेच आहेत, त्यावर तुम्ही दादाशी शारीरिक संपर्क करून याची प्राईस विचारू शकता. मी खाली दोन्ही नंबर त्यांचे संपर्क दिलेले आहेत. आता मंडळी आपण अशा सेक्शनमध्ये जातो, त्यांच्या आवारात त्यांनी बाकी सेक्शन पण तयार केले. आता हे सगळं अवजड सामानचा मोठा सामान आहे, टाकी वगैरे. तर आता हे आता काय इकडे पाईप्स आणि टाकीचा सेक्शन आहे काय?
हां, हे रेवोच्या टाक्या आहेत, एक्वाच्या टाक्या आपल्याकडे भेटतात.
एक्वा म्हणजे पाणीसाठी, पाणी पिण्याच्या पाण्याची काहीतरी एक क्वालिटी येतं ना?
हा हा पिण्याच्या पाण्यासाठीच आहे ती.
ही पिण्याच्या पाण्याची क्वालिटी हा, कारण दोन क्वालिटी येतात त्याच्यात, नॉर्मल पाणी साठवून ठेवूसाठी कलमांसाठी आणि पिण्याचे थ्री लेअर फोर लेअर असे लेअरमध्ये येतात ते.
हा, पिण्याच्या पाण्याची क्वालिटी आहे ती. हां हां, वेगळ्या येतात.
ती सर्व
परत हे कृषीचे पाईप आहेत आपल्याकडे, एच डी पी पाईप,
पूर्ण सेक्शनला पाईपलाईनचं पण आहे, म्हणजे पाईप हे एवढा सेक्शन कडे बघू भेटत ना हार्डवेअर सेक्शनमध्ये. हार्डवेअर मी सांगितलं तुमका हार्डवेअर पहिले कल्पनेच्या पलीकडच्या गोष्टी तुमका बघू गावतील. तर हे टाकीचं सेक्शन आहे इकडे, आणि काय आहे सिमेंटचा सेक्शन हा.
सिमेंटचे.
त्याला आपण आतमध्ये बघितलं त्याचा पूर्ण दादांचा गोडाऊन आहे मागे. तर तुमका हवी तेवढी लादी किंवा ती आहे ना ती दादा अवेलेबल इन स्टॉकमध्ये त्यांच्याकडे आता, की असं नाही की आता ऑर्डर केल्याने आणि कोल्हापूरवरनं मागून देणार. दादांकडे संपूर्ण लादीचा पूर्ण गोडाऊन आहे मागे, कारण त्यांचा आवारच खूप मोठो आहे, ज्यात त्यांना सगळा सामान स्टॉक करूक गावता, ही त्यांची खासियत आहे. आणि त्यांनी पूर्ण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे यासाठी या. तर बघू शकता अशा प्रकारे त्यांचा इकडे हे आणि इकडे टाक्या आहेत आणि पुढे पण सिमेंटचं आणि काही गोडाऊन आहेत ते आता दाख इकडे हे गोडाऊन हे स्टीलच्या सामानाचा, एल अँगल किंवा स्टील छताचा सामान आहे ना माझ्या मते सगळा दादा, शेडचा सामान पूर्ण
हां, शेडचं सामान पूर्ण आपल्याकडे आहे. सगळी रेंज आहे आपल्याकडे. एल पाईप आहे, जी पी पाईप आहेत,
संपूर्ण रेंज हा.
पूर्ण सामान इन स्टॉकमध्ये हा, लगेच म्हणजे कोण इला टेम्पो घेऊन तर डायरेक्ट सामान पूर्ण इकडे रेडी भेटताला. असं बघू गेलं तर वाळू आणि सिमेंट किंवा वाळू आणि चिरे सोडलं तर बाकी कंस्ट्रक्शन घर बांधण्याचं संपूर्ण सामान आपल्या ह्या अवेलेबलमध्ये भेटतं आपल्या समर्थ हार्डवेअरमध्ये
हा, किरकोळ वाळू लागली किंवा खडी लागली तरी आपण देऊ शकतो.
देऊ शकतास अवेलेबल करून. बाकी ए टू झेड म्हणजे तुम्ही जर घर बांधूचा प्लॅन करत असाल कोण कॉन्ट्रॅक्ट न देता तर फक्त समर्थ हार्डवेअरमध्ये यायचा आणि पूर्ण लिस्ट काढायची आणि सगळा सामान जर लादी, पत्रे, वाळू, सिमेंट किंवा आतमधले गोष्टी असतील, स्टाईल असतात, तर सगळा सामान आपल्या इकडे अवेलेबल भेटता एका ठिकाणी. हीच खा आता आपण इकडे पाईप किंवा पत्रा आणा त्या सेक्शनमध्ये येईल.
ते टाटाचे पत्रे आहे, ते जिंदाल आहे.
टाटाच्या पत्र्यांची पूर्ण टाटा, जिंदाल असे नामांकित कंपन्यांचे जे पत्रे आहेत आणि सामान आणा आता आपल्या समर्थ हार्डवेअरमध्ये बघू गावता. ही त्यांची खासियत. आणि पूर्ण सामान बघू शकाल तुम्ही, खूप लार्ज क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे असं नाही की कोणी इला आणि त्याका सामान भेटलं नाही असं होणार नाही. इकडे काय दादा, इकडे काय पूर्ण सिमेंटचा स्टॉक हा, पूर्ण सिमेंट सेक्शन आहे इकडे बघू शकशाल.
सिमेंटचं सेक्शन आहे पूर्ण.
सिमेंट्स पण आणि आणि जास्ती लागत एका वेळी तुम्ही बल्कमध्ये अवेलेबल पण करून देऊ शकशाल,
पोच पोच देऊ शकतो आम्ही.
पूर्ण लोड देऊ शकशाल. म्हणजे कोणाचा पूर्ण घराचा काम असा, स्लॅबचा काम असा, तिकडे पूर्ण गाडी तुम्ही बुक करून देऊ शकता सिमेंटची.
डायरेक्ट त्याला गाडी मिळणार तुम्हाला, डायरेक्ट बुक करून देऊ शकतो. हो
जेव्हा पूर्ण स्लॅब असतात तेव्हा ती लागताच पूर्ण गाडी.
हो हो
आणि इकडे काय आहे आता प्लाऊड सेक्शन हा, पूर्ण कार्पेंटर्ससाठी असणारं सामान हा. हे असे दाराचे चौकडी पण तुम्ही अवेलेबल करून देताच ना? पूर्ण बघू शकशाल, त्याचा पूर्ण सेक्शनच बनवले आहे प्लाऊडचा, पूर्ण वॉटरप्रूफ प्लाऊड असं ते सनमाईक्स असे सगळा प्लाऊड तुम्ही अवेलेबल करून देतास.
हो.
हेच म्हाका सांगू जाता की एकाच जाग्यावरती सगळ्या गोष्टी आपल्याक भेटतात. ही खासियत हा पारकर हार्डवेअरची, पारकर समर्थ हार्डवेअरची. पारकर नावच खूप मोठं, तेव्हा माझ्या तोंडान ते एकच येता नावा
लाकडी चौकडी वगैरे.
सगळ्या. ते बघू शकशाल गणपतीच्या सामानाचे जे डेकोरेशनचा ना ते काही सेक्शन इकडे त्यांनी बनवले नाही. तर दादा याच्याबद्दल काय सांगशील तू, काय काय तुमच्याकडे लाईट अवेलेबल आहेत किंवा तोरणात?
लायटिंगची ज्याला गणपतीची गणपतीला जेवढं लायटिंग लागतं, फोकस म्हणा किंवा तोरणे म्हणा किंवा स्पीकर जरी लागले तरी स्पीकर आपल्याकडे आहे.
स्पीकर पण आहेत,
हां, पूर्ण सेक्शन आहे स्पीकरचं पण प्रत्येक प्रत्येक कंपनीचे आहेत.
प्रत्येक कंपनी स्पीकर पण तुम्ही अवेलेबल करून दिलास. आता इकडे त्यांचा पूर्ण हे सेक्शन बघू शकशाल तुम्ही. इकडे लाईटिंगचं सेक्शन हा, हवी तेवढे वायर फिटिंगचं सेक्शन सेक्शन त्यांनी तयारच केल्याने हा.
आता डिस्टेंपर पण आता जास्त वापर होतो गणेश, तो पण करून मिळेल ते पण.
हां, म्हणजे गणपतीच्या सेक्शनला कलर खूप वापरलं जातं ना, म्हणजे सुरूच झालं आता दिवाळी, म्हणजे पुढे दिवाळी येली, हे तीन चार महिने फेस्टिवलचे जातात आपले, तर कलरचा खूप यायला लागतं त्यांनी कलर खूप प्रमाणात स्टॉक केल्याने बघू शकशाल तुम्ही.
हां हां हो हो हो.
आणि हे इकडे जर दिसतं हे लाईटिंग्स आहेत स्पेशल गणपतीसाठी मागवल्याने आहेत त्यांनी.
पाकिट पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म, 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 हम्म. म्हणजे कोणाक सुट्या ह्याच्यात कलर हवा असतात स्वस्तमध्ये तर पण अवेलेबल आहे.
आणि हा
हे पूर्ण सेक्शनच त्यांनी तयार केलं या.
हे टकारा कंपनीचे स्पीकर आहे.
हां, म्हणजे बघू शकता काही स्पेशल स्पीकर त्यांनी गणपतीसाठी खास मागवले. आणि बॅट बॅटरी ऑपरेटर का दादा यो?
हां हां बॅटरी ऑपरेटर आणि दोन माईक येतात त्याच्यासोबत, हां वायरलेस.
पूर्ण पूर्ण बॅट ह्याच्यात माईक येतात, इनबिल्ड माईक्स ह्याच्यात.
आणि दोन माईक तुम्ही लावू शकता, कारण आता कसे आता भजन जास्त करून बुवा असतात त्यांना ते हेच स्पीकर लागतात आणि याच्यामुळे आवाज पण चांगला येतो त्या बुवांचा आणि सगळं भजन पण जसं आपण रेकॉर्डिंग करतो तसंच तुम्हाला वाटणार ते.
हम्म, हम्म. हां, भजनात आपल्या जास्त येत नाहीत. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही रेकॉर्डिंग पण करू शकता याच्यामध्ये.
ह्याच्यात रेकॉर्ड पण करू शकता आपण. माका वाटत नाही हे असे स्पीकर आपल्या देवगडात कोणाकडे असतील. पूर्ण सेटअप दादाने ठेवल्या ना. आणि छोटे पण आहेत तिकडे काही, तर मी तुमका दाखवीन नंतर मी तिकडे ठेवले नाही आहेत ते बघा. आणि जर मोठो स्पीकर हवा असात पूर्ण तुमच्या भजनासाठी, म्हणजे एका ह्याच्यात सगळा जाता. एम्प्लिफायर पण आतमध्येचा, पूर्ण व्हॅल्यूम ऑपरेट करूची बटना पण आहेत, तेका माईकही आहेत वायरलेस. खूप चांगलो हा. नक्की मंडळी खाली दिलेला संपर्क तुमका दादांचो दिलेलो हा, त्यावर कॉन्टॅक्ट करा. त्याचे काही आणि डिटेल्स आणि फोटो पण तुमका पाठवती, किंमतही तुमका पाठवती. बार्गेनिंग करा दादा, काही डिस्काउंट आमच्या दुकान व्हिडिओ मार्फत येणाऱ्या कस्टमर नक्की तुम्ही डिस्काउंट द्याल ना?
डिस्काउंट नक्की देणार, नक्की नक्की.
नक्की द्या ना.
सगळ्यांपेक्षा डिस्काउंट आपल्याकडे चांगला आहे.
तर तुम्ही हम्म, हम्म. तर कधी आलात मंडळी तर दादांना सांगा मी व्हिडिओ बघून आलाय योगेंद्र दादा, तो काय explore Konkan चा व्हिडिओ बघून येला, दादा नक्की आपल्याला डिस्काउंट देते. म्हणजे मी डिस्काउंटबद्दल बोललो आहे दादा काय, कारण माझा व्हिडिओ बघून जर गेलास आणि दादाक बोललास तर नक्की तुमका थोडाफार काय होईना थोड्या प्रमाणात दादा आपल्याला डिस्काउंट देतात. आणि इकडे एक सेक्शन आहे मंडळी, तसं ना रफ सामान ठेवलेला, म्हणजे खुर्ची असून देत, तर तुम्ही स्वतः फिरान जेव्हा बघशाल ना तुम्ही तेव्हा तिथे भव्यता समजात तुमका. कलर असून दे, लहान सहान गोष्टी भरपूरच, जाळा असून देत, असे काही सेक्शनचे आहेत ना, म्हणजे बा बारीला लावायची जाळी असतात ती तुम्ही स्वतः इकडे गेलास ना तुम्ही आणि तू इकडे फिरून बघितलास तर त्याची भव्यता आणि तुमका जर काय हव्या ना तुमका नक्की सुचात की ह्या हे हवा आपल्याक हवा आणि इकडे आपल्याक भेटतं. सगळ्या मिक्स सामान ठेवलास तुम्ही, म्हणजे ही जाळी असून देत, पाईप, हे खुर्च्या ठेवल्या नाही आहेत,
हो, खुर्च्या पण मी होलसेलमध्ये ठेवल्या, बऱ्यापैकी माझ्याकडे खुर्च्या जातात.
होलसेलमध्ये ठेवल्या नाही आहेत. हम्म, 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 हम्म. हे सगळं सामान बऱ्याचसा होलसेल रेटलाच दादा ठेवल्या नाही आहेत. तिकडे ग्रास कटरचेही दिसतात किंवा खाली पुसण्याचे असतात ना ते पण दाखवतो तुमका. हे बघा, हे पण होलसेल प्रमाणात ठेवले नाही आहेत. लादी पुसूची पण आपल्याकडे हे पण खूप होलसेल प्रमाणात दादाने ठेवल्या नाहीत. आणि याची क्वांटिटी बघा तुम्ही, असं नाही की एक दोन इले की संपान जायत. दादा होलसेलमध्ये झाल्या आणि होलसेलमध्येच विकतात त्या. हीच समर्थ हार्डवेअरची खासियत हा. नाही असून देत. तर इकडे काय हे स्क्वेअर भारत म्हणजे क्वांटिटीमध्ये आणलात तू?
क्वांटिटीमध्ये आहे भरपूर आहे. म्हणजे कोण किती जरी गिराईक आले तरी ते संपणार नाही, एवढा माल भरलेला आहे माझ्याकडे होलसेल प्रमाणात.
हां दादा होलसेल प्रमाणातच सगळं सामान ठेवलं ना. आवार बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवलेलं आहे पूर्ण आवार हा, गाडी पार्किंगची सोय हा.
ही सगळीकडे गाडी पार्क करून तुम्ही येऊन टेम्पो लावून सामान विकत घेऊ शकशाल. एकदा इलं की सगळा सामान एकाच जाग्यावर भरा तुमका. माझ्या व्हिडिओमार्फत दिलेल्या कस्टमरला नक्की दादा डिस्काउंट देण्याबद्दल बोललो हा. तर नक्की तळेबाजारला या. तळेबाजार बाजारपेठेतच लगभग दादाचा ह्या सम समर्थ हार्डवेअर हा. त्याचा बॅनर मगाशी मी दाखवलं आहे, रोड लगत बॅनर. आणि कोणी पण विचारला तरी पारकर हार्डवेअर कुठे आहे किंवा समर्थ हार्डवेअर कुठे आहे तळेबाजारात, तर कोणी सांगितलं आणि सांगूची गरज पण नाही हा. आपल्या देवगड नांदगाव टचचा.
गिरायकाला पण कसं आहे माहिती आहे, गिरायकाला पण असं आहे की आपण मराठी म- मराठी उद्योजक आहे मी, त्यामुळे फसवणूक शंभर टक्के होणार नाही कुठल्या गोष्टीमध्ये.
मराठी शंभर टक्के होणार नाही दादा, डिस्काउंटही देणार आणि ज्युनियन सामान भरलेला आहे सगळा.
किंवा बाबा.
शंभर टक्के खात्री सामानाची वॉरंटी भेटतात किंवा स्पेअर पार्ट भेटतील असेच काही स्पेअर पंप असंच सामान दादानं आपल्या या हार्डवेअरमध्ये भरलेला. मंडळी आपल्या क- समर्थ हार्डवेअरचं पूर्ण कव्हर करून झालेला मंडळी. असा हार्डवेअर आहे ना मंडळी, जे एका जाग्यावर पूर्ण कंस्ट्रक्शनचं घर बांधण्यापर्यंत सामान आहे ना एका जाग्यावर आपल्या भेटतात. तुमचं घर बांधूची संकल्पना असतात किंवा आपल्या कोकणात येऊन घर बांधूचा, गावा मुंबईचे चाकरमानी असतात, त्यांना असं समजत नाही की कसा सामान विकत घ्यायचा. राहणारे चाकरमानी आहेत, त्यांचा गावाकडे घर आहे आणि त्या त्यांची बऱ्याचशा वेळा फसवणूक होता, त्यांना समजत नाही सामान कुठे घ्यायचा. तर हे समर्थ हार्डवेअर आहे, तिकडे येऊन तुम्ही एकाच जागेवर पूर्ण सामान एकदा लिस्ट दिलास की तुमका समोर सम कंस्ट्रक्शनचा जेवढा सामान आहे ना तुमका, म्हणजे लादी असू दे, अगदी ते बोलले वाळी खडू पण ते मॅनेज करून देऊ शकतात तुमका. तर सगळं सामान तुमका समर्थ हार्डवेअरमध्ये विटीपासनं ते वरती कौलापर्यंत सर्व सामान तुमका एकाच ठिकाणी या समर्थ हार्डवेअरमध्ये भेटतात. तर मंडळी खाली मी दादाचे काही कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, तर तुमका आणि चौकशी करूची असेल तर त्यांना डायरेक्ट थेट कॉल करा, त्यांच्याशी बोला तुम्ही आणि नक्की त्यांच्याशी या समर्थ हार्डवेअरला भेट द्या. आणि असंच अपडेटसाठी आपल्या Explore Konkan यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. आपली instagramची लिंक पण खाली बिओमध्ये दिलेली आहे मी. चला तर.